अगदी आपण नेहमी असं कंपेअर करतो की मारवाडी वर्सेस मराठी किंवा गुजराती वर्सेस मराठी, त्यांच्या म्हणजे त्या कम्युनिटीमध्ये जास्त.
बरोबर. त्यांच्या रक्तातच आहे.
हां, हे रक्तात वगैरे असं नसतं कधी.
<laughs> बरं.
याचं कारण असं की गुजराती मुलगा 5-6 वर्षाचा असल्यापासून डायनिंग टेबलवरती बिझनेस बोलतो.
हं.
वडिलांचा दुकान असतं, वडिलांचा काहीतरी गल्ला असतो, त्याच्यावरती बसतो.
बरं.
ते इंटरॅक्शन ऐकतो, कस्टमरशी बोलतो, ग्राहकाशी बोलतो. म्हणजे शाळेच्या व्यतिरिक्त जो वेळ असतो 5-6 तास, त्या वेळामध्ये त्याला बिझनेस काय असतो, कस्टमर काय असतं, प्रॉडक्ट काय असतं, काय द्यायला पाहिजे, काय नको द्यायला पाहिजे, कसं सांभाळलं पाहिजे, ह्याचं बाळकडू मिळतं. आणि मग नॅचरली वकिलाचा मुलगा वकील, डॉक्टरचा मुलगा डॉक्टर, राजकारण्याचा मुलगा राजकारणी, तसं मग हे येत जातं त्यांना उपजत. मराठी माणसांमध्ये काय होतं की आपण ट्रेडिशनली जॉब्स केलेले आहेत, त्याच्यामुळे आपलं जे कॉन्व्हर्सेशन असतं ते अरे बाबा नोकरी केली, आज बॉस असं बोलला, आज मी हे केलं, आज मला एवढा पगार आला. त्यामुळे सातत्याने त्या प्रकारचं कल्चर आपण डेव्हलप करतो आणि त्याच्यामुळे आपण त्याच्यामुळे मागे राहतो. रक्तात बिझनेस असतो या प्रणालीशी मी अजिबात सहमत नाही.
हं.
रिसर्च असं सांगतो की entrepreneurship is not born, entrepreneurship can be trained. आपण ती पद्धतशीरपणे शिकू शकतो. तो माइंडसेट, ती मानसिकता आपण रुजवणं अत्यंत गरजेचं आहे.